नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आपण आलोय मामांच्या इकडे बैल पोळ्यासाठी. आज बैल धुतलेत मामानं, बैल चारायला नेलेत. बघू शकता आपल्या मामाचं घर, दोन गाड्या. भेटूयात, बघूयात, पुढचा व्हिडिओ टाकतो बैल पोळ्याचा.
तर चला बघूयात बैल कसे सजवले ते. बघा, पाऊस चालू आहे, तसल्यात बैल सजवले ते मित्रांनो आम्ही. बघा मामा आमचे इकडं बारकी सजवले ते, यांच्या शिंगाला कलर दिले फक्त. किती लेकर आहे ते बघा. हो का, जोड सोन्या मोन्या. हे बघा आमच्या मामाचं पोरग, आमचं मोठं मामा नागू मामा आहेत. हे बारकं मामा, ही बारकी मामी, ही मोठी मामी. कशी आहे ते बैल बघा. दरवर्षी आपण भरपूर सजवतो, पण यंदा आजी एक्सपायर झाल्यामुळं जरा कमी सजवली ती. प्राची हा कशी नाचते आहे फुगं घेऊन. ही प्रीती, ही सोन्या, ही समर, ही प्रेम. बैल पूजायला चालू आहे ते मित्रांनो, बघू शकताय पूजा चालू आहे बैलाची. मोठी मामी पूजा करायला लागेल त्या. बैल मारतय ते म्हणून भ्यायला लागेल त्या. एक बैल मारतय. पाऊस झालाय बऱ्यापैकी. दुसऱ्या बैलाची पूजा करायला लागेल त्या. बघू शकताय आमचं बारका मामा आहे का कसं करतात लेकर. हो का समर, लेकर लय झाली ती, उगं राडा घातला इथं. सगळे हात भरलेत लेकरांनी कलर तर. प्राची फुगा फुगवते तेव्हा मामा आमचा फोटो काढ म्हणते. सोन्या हो का फुगा कसा कानाला लावला. मामानं शाळेतनं लेकरं आणली ती घरी आज बैल पोळाय म्हणून. हो का प्रीती आलो मामा नवीन कपडे घालून.
फुगं लेकरांनी एक सुद्धा फुगं ठेवलं नाही मित्रांनो, सगळं फुगं फोडलं. अगं मोन्या कसा व्हिडिओ काढतोय. बैलाला निवत चारायला लागलेत पोळ्या. मामा बैलाला पोळ्या खाऊ घालायला लागलेत. तेव्हा मामाचा हात सुद्धा खातोय आहे का. आमचे मामा मामी लाजायला लागलेत व्हिडिओ काढायचं म्हणलं की असू द्या म्हणलं. आजी आमची काकू एक फोटो काढ रे पप्पा म्हणल्यासारखे एक फोटो काढा म्हणू लागलेत मला मामा. ही बारकं मामा, ही बारकी मामी, ही नागो मामा. कसे आहे जोड मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. बैल मस्त सजवलेत का ते. मामा पाया पडायला लागले बैलाच्या. अशा प्रकारे साजरा केला आहे. कमेंट करा कसा साजरा केला ते. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.